जय श्री कृष्ण, राधे राधे. या जगात जो आला तो एक दिवस जाणार आहे, हे एक शाश्वत सत्य आहे. मृत्यू जीवनाचा हा शेवट नसून आत्म्याच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. तरीही आपण हे पाहण्याच्या भ्रमात अडकून राहतो. पण जेव्हा आयुष्याचा शेवट जवळ येतो तेव्हा खरे सत्य काय आहे ते समजते. मृत्यू ही एक केवळ एक घटना नसून जीवनाचा सर्वात मोठा धडा आहे. हे आपल्याला शिकवते की आपली संपत्ती, कीर्ती आणि कर्तृत्व येथेच राहते, पण आपले कर्म आणि संस्कार आपल्यासोबत जातात. तर आज जीवन आणि मृत्यूच्या या रहस्यातील चक्र समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि जाणून घ्या की मृत्यूला समजणे हे आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचं सत्य का आहे. या जगात प्रत्येक गोष्टीचा काही ना काही अंत असतो, मग ते जीवन असो, नातेसंबंध असो किंवा वेळ असो. पण मृत्यू हा केवळ शेवट नसून एक नवीन सुरुवात आहे. हे जीवनातील सर्वात मोठे सत्य आहे, जे कोणी खोटे म्हणू शकत नाही आणि कोणी बदलूही शकत नाही. तरीही माणूस या सत्याकडे दुर्लक्ष करून आयुष्यभर भौतिक सुखांच्या मागे धावतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या जीवन आणि मृत्यूमधील रहस्यांचे महत्त्व काय? आपल्या अस्तित्वाचा सर्वात महत्त्वाचा पैलू असताना आपण मृत्यूला केवळ एक घटना का मानतो? शेवटच्या प्रवासात काही खास परंपरा का पाळल्या जातात? ही केवळ एक प्रथा आहे की त्यामागे काही खोल विज्ञान आणि अध्यात्म दडले आहे? आज आपण या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू. चला तर मग अशा प्रवासाला जाऊया जो आपल्याला मृत्यूशी संबंधित आश्चर्यकारक रहस्य आणि आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये लपलेल्या ज्ञानाकडे घेऊन जाईल. या जगात सर्वात मोठे सत्य कोणते असेल तर ते आपले मृत्यू आहे, जे मनुष्य इच्छा असतानाही टाळू शकत नाही. तरीही माणूस आयुष्यभर भौतिक सुखसोयींच्या तावडीत राहतो आणि जेव्हा माणूस शेवटचा श्वास मोजत असतो तेव्हाच त्याला याची जाणीव होते. आपल्या सर्वांना माहीत आहे की पृथ्वीवर जन्मलेली कोणतीही व्यक्ती अमर नसते, त्याला एक ना एक दिवस पृथ्वी सोडावीच लागते. हिंदू धर्मात तुम्ही हे बघितले असेल की जेव्हा कोणी हे जग सोडून जाते तेव्हा त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातात. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का की हा मृतदेह एकटा सोडला का जात नाही? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला या सर्व प्रश्नांचे स्पष्टपणे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण आपल्या अस्तित्वाशी संबंधित एक खूप मोठे रहस्य जाणून घेणार आहोत. हे असे रहस्य आहे की आजपर्यंत विज्ञान सोडवू शकले नाही, पण या सर्व रहस्यांची आणि प्रश्नांची उत्तरे गरुड पुराण आणि भगवद्गीता या आपल्या धार्मिक ग्रंथात सापडतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला हेच सांगणार आहोत. तर विलंब न करता आजचा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार. मनुष्य शरीर हे धरती आणि आकाशाचे बनले आहे आणि शेवटी एक दिवस आपल्याला त्यात विलीन व्हायचे आहे. म्हणून माणसाने कितीही संपत्ती कमवली, कितीही प्रसिद्धी मिळवली तरी एक दिवस त्याला सर्व काही इथेच सोडून जावे लागेल. हा जगाचा नियम आहे आणि हा नियम कोणी बदलू शकत नाही आणि बदलू शकणारही नाही.
भगवान श्रीकृष्ण गीतेतही म्हणतात की जो जन्माला येईल त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मेला त्याचा पुढील जन्मही निश्चित आहे. हे चक्र अखंड चालूच असते. हे जीवन नश्वर आहे, म्हणजेच एक ना एक दिवस आपल्या सर्वांना हे नश्वर जग सोडावे लागणार आहे. ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. यानंतरही मनुष्य मनुष्य या विषयावर बोलणे टाळतो आणि मृत्यू या शब्दाला घाबरतो. कदाचित त्यामुळेच महाभारत काळात युधिष्ठिराने यक्षाला सांगितले होते की जगातील सर्वात मोठे आश्चर्य म्हणजे मनुष्य रोज कोणाला तरी मरताना पाहतो, पण तो स्वतःचा कधीच विचार करत नाही की तोही एक दिवस मरणार आहे. आज प्रथम आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू की मृत्यूनंतर मृतदेह एकटा का सोडला जात नाही. तुम्ही आणि आम्ही ये ज्या जगामध्ये राहतो त्याला मृत्यूलोक म्हणतात. मृत्यूलोकात मृत्यूच्या अंतिम संस्काराशी संबंधित अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत. मृत्यू व्यक्तीचे श मृत व्यक्तीचे शरीर मृत्यूलोकातून बाहेर काढण्यासाठी काही नियम केले गेले आहेत, ज्याचा आधार आध्यात्मिक आणि वैज्ञानिक आहे. जर तुमच्या लक्षात आले असेल की सूर्यास्तानंतर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याचे कुटुंबीय रात्र निघून जाण्याची वाट पाहतात आणि दुसऱ्या दिवशी मृतदेहावर अंत्यसंस्कार करतात. जर रात्रभर मृतदेह ठेवावा लागला तर जाणकार लोक त्या श काळात शरीराला एकटे सोडत नाहीत. कोणी ना कोणी रात्रभर मृतदेहासोबत राहून सकाळी अंत्यसंस्कार होईपर्यंत मृतदेहाची काळजी घेतात. प्रथम आपण थोडक्यात जाणून घेऊया की कोणत्या परिस्थितीत मृतदेहावर अंत्यसंस्कार करू नयेत. गरुड पुराणातही स्पष्टपणे वर्णन केले आहे की कोणत्या तीन परिस्थितीमध्ये शरीराचे अंत्यसंस्कार योग्य वेळेसाठी पुढे ढकलले जावे. पहिली स्थिती म्हणजे सूर्यास्तानंतर व्यक्तीचा मृत्यू झाल्यास मृतदेह रात्रभर घरात ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतरच अंत्यसंस्कार करावे, अन्यथा आत्म्याला मोक्ष मिळत नाही. दुसरी परिस्थिती अशी आहे की जर पंचक काळात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबातील किंवा कुळातील इतर पाच लोकांचाही मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या समस्येवर उपाय म्हणून धार्मिक शास्त्राचे जाणकार लोक येतात आणि पवित्र कोरड्या गवतापासून पाच पुतळे बनवून त्या सर्वांसह आरती करून पंचक दोष पूर्ण विधिपूर्वक पूर्वक समाप्त करतात. त्यानंतरच अंतिम संस्कार केले जाते. पंचक काळात अंतिम संस्कार केल्याने आत्म्याला मोक्ष मिळू शकत नाही. तिसरी स्थिती अशी आहे की जेव्हा मृत व्यक्तीचा मुलगा अंत्यसंस्कार करण्यासाठी उपस्थित नसेल आणि तो प्रवास करून पोहोचणार असेल तेव्हा मृत व्यक्तीचे अंत्यसंस्कार करू नयेत. पुराणात हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे की पुत्राने अंतिम संस्कार केल्यास आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो.
आता क्षणाचाही विलंब न लावता आपण हे देखील जाणून घेऊया की मृत्यूनंतर मृतदेह एकटा का सोडू नये. यामागे कोणती श्रद्धा आणि वैज्ञानिक तथ्य आहेत. मृत्यूनंतर आत्मा तेरा दिवस घरात राहतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की मृत शरीर पूजनीय होते. अशा परिस्थितीत अंत्यसंस्कार करण्यापूर्वी मृतदेह एकटा सोडू नये, अन्यथा तो आत्म्याचा अपमान आहे. गरुड पुराणात असेही लिहिले आहे की जर मृत शरीराला पक्षी, कीटक, कुत्रा किंवा मांजर इत्यादींनी इजा केली तर यमलोकात जाताना आत्म्यालाही अशीच त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे मृत व्यक्तीच्या मृतदेहाचे रक्षण करणे ही कुटुंबियांची जबाबदारी बनते. रात्रीच्या वेळी वाईट शक्ती अधिक शक्तिशाली असतात. तेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा शरीर निर्जीव होते. अशा परिस्थितीत इतर वाईट शक्ती देखील शरीरावर हल्ला करू शकतात. वाईट शक्तीवर शरीरावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असल्याची शक्यता दूर करण्यासाठी एखाद्या व्यक्तीने मृत व्यक्तीच्या शरीराजवळ राहणे आवश्यक आहे. जर आपण वैज्ञानिक कारणाबद्दल बोललो तर विज्ञान सांगते की ज्या क्षणी आत्मा शरीर सोडतो त्या क्षणापासून शरीराचा क्षय सुरू होतो. त्यामुळे मृतदेहातून दुर्गंधी येऊ लागते. ही दुर्गंधी कमी करण्यासाठी आणि वातावरण धार्मिक ठेवण्यासाठी मृतदेहाभोवती अगरबत्ती आणि दिवे लावले जातात. हे करण्याची जबाबदारी शरीराची काळजी घेणाऱ्या व्यक्तीची असते. तंत्रमंत्र करणारे लोक मृत व्यक्तीच्या शरीराला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे मृत आत्म्याला त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे कोणत्याही तांत्रिकाला मृतदेहाजवळ येऊ देऊ नये. मित्रांनो, गरुड पुराणात भगवान विष्णू आणि पक्षीराज गरुड यांच्यातील संभाषणाचे वर्णन आहे. भगवान विष्णू सांगतात की जर या गोष्टींची काळजी घेतली नाही आणि मृतदेहाचा अंतिम संस्कार सूर्यास्तानंतर किंवा रात्री केला तर त्या व्यक्तीचा आत्मा असुर किंवा पिशाचच्या रूपात जन्म घेतो आणि त्याला अनेक त्रास सहन करावे लागतात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची आणि अंत्यसंस्काराची वेळ किती महत्त्वाची आहे हे महाभारत काळातील घटनेवरून हे समजू शकते. भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून दक्षिणायनातून उत्तरायणात उत्तरायणात सूर्य येण्याची वाट पाहत होते. त्यानंतरच त्यांनी शरीराचा त्याग केला, कारण उत्तरायण काळात मृत्यूमुळे आत्म्याला मोक्ष मिळतो. त्यामुळेच जर एखाद्या व्यक्तीचा रात्री मृत्यू झाला तर अशा स्थितीत मृतदेह घरी ठेवला जातो. एका क्षणासाठीही एकटे सोडले जात नाही. मृतदेहाच्या रक्षणासाठी कोणी ना कोणी व्यक्ती सदैव उपस्थित असते. मित्रांनो, हेच कारण आहे की मृत शरीराला एकटे का सोडले जात नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर अशीच कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.